अकोले तालुक्यातील विनापरवाना दारू विक्रेत्यांवर अकोले पोलिसांनी छापा टाकत अकोले पोलीस स्टेशन हद्दीतील समशेरपूर, कोतुळ, ब्राह्मणवाडा, रुंबोडी आणि कळस या भागातील 11 व्यक्तींवर गुन्हा दाखल केला आहे. पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांच्या नेतृत्वाखाली 4 पथके रवाना करून 4 दिवसात या भागातील विनापरवाना देशी, विदेशी, गावठी आणि हातभट्टी दारू विक्रेत्यांवर छापा टाकून जवळपास 1,18,000चा मुद्देमाल जप्त केलाय. अगस्ती कारखाना चालणे अशक्य आहे असं चेअरमन सीताराम पाटील गायकर यांनी स्वतः मान्य केलं आहे, अशी प्रतिक्रिया ज्येष्ठ नेते दशरथ सावंत यांनी दिली आहे. भ्रष्ट अधिकाऱ्यांचे राजीनामे घेऊन अप्रत्यक्षरित्या निर्दोष सोडले गेले, तसेच त्या अधिकाऱ्यांच्या इस्टेटी पुण्यापर्यंत कशा वाढल्या अशा प्रतिक्रिया देत दशरथ सावंत यांनी अगस्ती कारखान्याच्या कारभाराबाबत अनेक सवाल उपस्थित केले आहेत. दिलीप नाईकवाडी यांना कारखान्यावर घ्यावं यासाठी सभासद, प्रतिनिधी आणि संचालक मंडळाची आज कारखान्यावर चर्चा संपन्न झाली. सर्व सभासदांना मान्य आहे, मात्र संचालक मंडळ एवढं का लांबवतंय असा सवाल बीजे देशमुख यांनी उपस्थित केलाय. तसेच येत्या काही दिवसातच संचालक मंडळ दिलीप नाईकवाडी यांच्याशी चर्चा करून निर्णय घेणार असल्याचं आश्वासन संचालक मंडळानं दिलं आहे असं बीजे देशमुख यांनी सांगितलंय. आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि पुष्पाताई लहामटे यांच्या वतीनं अकोले शहरात भव्य दांडिया महोत्सव सुरू आहे. या महोत्सवात सांस्कृतिक कार्यक्रम, दांडिया गरबा खेळण्यासाठी शहरातील शेकडो नागरिक या उत्सवात सहभागी होत आहेत. अकोले तालुक्यात पहिल्यांदाच असा मोठा कार्यक्रम होत असल्यानं विशेषतः महिलांना मोठं व्यासपीठ या निमित्तानं आमदार लहामटे यांनी मिळवून दिल्याचं बोललं जात आहे. अकोले खरेदी विक्री बाजार समितीची वार्षिक सर्वसाधारण सभा काल पार पडली. 30% पेक्षा कमी माल बाजार समितीला येतो, बाकीचा माल प्रक्रिया बांधावर खरेदी होतो, ही वस्तुस्थिती आहे. यावर अकोले मार्केट कमिटी कडक नियम करून संस्थेच्या माध्यमातून व्यापारी परवाना देणार आहे. शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांकडे बाजार समितीचा परवाना आहे का हे तपासून माल द्यावा, जेणेकरून फसवणूक होणार नाही, असं आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती भानुदास तिकांडे यांनी केलं आहे. उद्या विजयादशमी दसरा असल्यानं अकोले शहरातील बाजारपेठ आज फुलांनी सजली होती. सकाळपासूनच नागरिकांनी फुलं, पत्र आणि दसऱ्याचे साहित्य खरेदीसाठी मोठी गर्दी केली होती. शेवंती, झेंडूंच्या माळांचा सुगंध बाजारपेठेत दरवळत होता. तसेच सोने खरेदीसोबतच आखाडा, आघाडा, आघोळी यांसारखी पत्र घेण्यासाठी लोकांनी मोठी धाव घेतली होती. दसऱ्याच्या शुभमुहूर्तासाठी दरवर्षी यंदाही विक्रेत्यांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र पाहायला मिळालं.
भंडारदरा धरणावरील स्पिलवे गेटवरील पुलाला भगदाड पडल्याची माहिती समोर आली आहे. अचानक निर्माण झालेल्या या भगदाडामुळे वाहतुकीवर परिणाम झालाय. संबंधित विभागाकडून दुरुस्तीची कामे तातडीने सुरू करण्यात यावेत, अन्यथा भगदाड मोठं होऊन रस्ता खचण्याची शक्यता आहे. धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर पर्यटकांची गर्दी असल्यानं सावधगिरी बाळगायची आहे. इगतपुरी तालुक्यातील शिरेवाडी येथील शंकर बुधा भांगरे यांच्या घरावर काल रात्रीच्या सुमारास वीज पडली. यात घरातील संसार उपयोगी वस्तू जळून खाक झाल्या आहेत. सुदैवानं वीज पडली तेव्हा या घरातील कुटुंब बाजूच्या घरात झोपले होते, त्यामुळे जीवितहानी टळली आहे. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते रतन बांबळे यांनी तात्काळ या कुटुंबांची भेट घेत काहीशी मदत केली असून शासनानं तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात येते आहे. तालुक्यातील अतिवृष्टीच्या पंचनाम्यातील तक्रारींच्या संदर्भात माजी आमदार वैभवराव पिचड यांनी तहसीलदार यांना निवेदन दिलं आहे. तसेच महसूल विभागाच्या अनेक तक्रारी घेऊन वैभव पिचड हे तहसीलच्या दालनावर पोहोचले होते. महसूलच्या अनागोंदी चाललेल्या कारभारावर त्यांनी नाराजी व्यक्त करत महसूलच्या कारभारावर ताशेरे ओढले आहेत. अकोले तालुक्याच्या पश्चिम भागात आज हलक्या ते मध्यम सरींच्या पावसानं हजेरी लावली. याशिवाय पूर्व विभागातही दिवसभर ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. पुढील 24 तासात अकोले तालुक्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पाणी घरकुल आणि सरकारी योजनेतील भ्रष्टाचाराच्या विरोधात पिंपळे ग्रामस्थ उपोषणाला बसले आहेत. मोफत जलयोजनेसाठी पैसे उकळले असून अन्न सुरक्षा यादीतही मोठा घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आलाय. तर खडी क्रेशरांचा झालेला सुळसुळाट याच्या विरोधात ग्रामस्थांनी आवाज उचलला आहे. खडी क्रेशरवाले अव्वाच्या सव्वा भावानं विक्री करत गोरगरिबांची लूट करत आहेत. ही लूट शासनानं थांबवावी अशी मागणी त्यांनी केली आहे.